Audio Jungle. Audio Jungle.
अचानक गेटकन उमेदवार आणून हा माझ्या मतदारसंघावर लादला.
उमरगा तालुक्यातील आलूर गटात महायुतीत बिघाडी झाली असून भाजप उमेदवार मदन पाटील यांच्या विरोधात शिवसेनेचे कोथळी गावचे माजी सरपंच आप्पासाहेब पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी कायम ठेवली असून सर्वसामान्यांशी जुळलेली नाळ, सर्वांच्या मदतीला धावून जाण्याची वृत्ती, मोठा जनसंपर्क या बळावर त्यांनी मोठे आव्हान निर्माण केले असून त्यांच्या उमेदवारीमुळे आलूर गटाची लढत प्रचंड लक्षवेधी ठरताना दिसत आहे.
उमेदवारीसाठी मी इच्छुक होतो, परंतु ही जागा आदरणीय शरणभैया पाटील यांच्यासाठी ती त्यांना सुटली व मला खाली पंचायत समितीची जागा एस सी असल्यामुळं आकांक्षा चौगुले यांना देण्यात आली. मी माघार घेतली होती त्या निवडणुकीत त्यांना जागा सुटल्यानंतर. नंतरच्या घटनाक्रमात असं घडलं घडलं की भाजपनं अचानक गेटकन उमेदवार आणून हा माझ्या मतदारसंघावर लादला आणि शेवटच्या क्षणी मी माझा फॉर्म दाखल केलेला आहे. या मतदारसंघाची मला पूर्ण खडानखडा माहिती आहे, अभ्यास आहे. गेल्या प पंधरा वीस वर्षात सार्वजनिक जीवनात काम करत असताना मी या मतदारसंघातल्या सगळ्यांच्या अडीअडचणीला प्रत्येक प्रश्नाची जाणीव आणि सा- जा जाणीव मला आहे आणि या मतदारसंघातील कित्येक प्रश्न मी माझ्या ह्याच्यावर, माझ्या संघटनेच्या जोरावर, माझ्या नेत्याच्या पाठबळावर सोडवलेले आहेत. आणि याच्यानंतर मी आता तुमच्यासमोर बस म्हणून चिन्ह घेऊन आलेलो आहे, तरी सर्वांनी सात तारखेला मला साथ देऊन गेटकेन उमेदवाराला तिकडंच गेटकेनला पाठवा एवढी नम्र विनंती करतो. जय महाराष्ट्र.